Hi everyone, welcome back to my channel Life Unscripted. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर सगळ्यात आधी तुम्हाला श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. तर इथे सकाळचे 7 वाजले होते, आम्ही उठलो होतो आणि आमच्यासोबत हर्ष पण उठला होता. आणि त्याचं सगळं आवरता आवरता म्हणजेच त्याला बघता बघता मला इथे 7:30 वाजले. तर इथे मी किचनमध्ये येऊन विंडो ओपन केली आहे. छान वाटतं, सूर्य म्हणजे प्रकाश येतो, सकाळीच उजेड येतो आणि लाईटची एवढी फारशी गरज वाटत नाही. पण सध्या कसं पावसाळी वातावरण आहे आणि पाहिजे तेवढा उजेड किचनमध्ये येत नाही, म्हणून इथे लाईटसुद्धा मी चालू ठेवली आहे. तर इथे मी रात्रीची जी काही भांडी घासली होती ना, ती मी इथे मांडणीला लावून घेते. आणि त्याआधी मी आंघोळीसाठी पाणी तापत ठेवलं होतं गॅसवरती. आणि सगळी आम्ही दोघेच आहोत म्हणून आमच्याकडे काही जास्तीची भांडी नाही आहेत. आणि जे काही डबे वगैरे आहे किंवा एक्स्ट्राचं लहान वगैरे लहान कुकर टोप वगैरे असतं ना, ते मी एका बादलीमध्ये ठेवलेलं आहे. आणि इथे आहे आता मी चहा करते. इथे कोरा चहा आम्ही घेतो कारण कोरा चहा चांगला असतो. ॲक्च्युली ॲसिडिटीचा त्रास नाही होत कोरा चहाने. आणि इथे मी चहा ठेवत आहे. लहान चमचा आहे म्हणून मी 5 ते 6 चमचे साखर टाकते. 4 कप चहा ठेवलेला आहे आणि चहा पावडर, आलं वगैरे मी टाकते. आल्याशिवाय मी चहा पियत नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता हर्षची मस्ती. हर्ष माझी काही पाठ सोडत नाही, तो पाठी पाठी येतो. आणि इथे रिमझिम पाऊस सुरूच होता. छान असं थंडगार वातावरण झालेलं. आणि दिवसाची सुरुवात चहा घेऊनच मी करते. चहाशिवाय माझी दिवसाची सुरुवात होतच नाही. आणि त्यासोबत हर्षच्या पप्पांना टिफिन सुद्धा द्यायचा होता. तर इथे तुम्ही बघू शकता वातावरण किती सुंदर आणि छान असं झालेलं आहे. चहा इथे रेडी झाला होता आणि त्यानंतर आम्ही चहा घ्यायला बसलो होतो आणि आमच्यासोबत ऑफकोर्स हर्ष सुद्धा बसतो जातो चहा घ्यायला. <laughs> तुम्ही आता विचाराल चहा घ्यायला, तर इथे चहा घ्यायला मी असंच म्हणाले, पण आम्ही चहा वगैरे पिताना ना तो आमच्यासोबतच बसतो. मी तेव्हा त्यावेळी आम्ही त्याला बिस्किट वगैरे भरवतो, जे काही नाश्त्याला केलं असेल ना तो खातो.
त्याला
म्हणून मी तिखट असे पोहे वगैरे केले ना तर मी कमी तिखट करते, जेणेकरून त्याला पण थोडंफार खाता येईल आणि तो खातो सुद्धा. म्हणजे पोहे वगैरे केले ना की ते थोडे थोडे नरम हाताने जरा कुस्करून मी त्याला भरवत असते आणि त्याला ते खूप आवडतं. सध्या तो खूप म्हणजे आपण जे खातो ना ते खायला बघतो ते. आणि इथे आम्ही मस्त चहा घेतोय, तुम्ही पण या चहा घ्यायला. आणि इथे हर्ष बघा, इथे 2-3 दिवस झाले हर्ष आता स्वतः खायला सुरुवात केली आहे, त्यांनी स्वतःच्या हाताने खायला सुरुवात केली आहे. तर आम्ही असंच म्हणजे बिस्किट खात होतो म्हणून त्याने स्वतःच्या हाताने बिस्किट घेऊन तो खात होता. इथे <laughs> बघू शकता तुम्ही किती क्यूट दिसतोय ना, खरंच खूप छान वाटतं असं आपल्या बाळाला खाताना वगैरे पाहताना, म्हणजे खूप बरं वाटतं. हे वेगळंच सुख आहे खरं तर मातृत्व, आणि ते आम्हाला आमच्या नशिबाने आम्हाला मिळालेलं आहे, परमेश्वराने आम्हाला दिलेलं आहे, त्यासाठी आम्ही नेहमी करत असतो.
आता व्यक्त
आणि इथे चहा पिता पिता इथे 8ला 10 मिनिटं होती, जवळजवळ 8 वाजत आले होते आणि टिफिन पटकन बनवायचा होता. तर इथे आज फ्लॉवरची भाजी करायला घेतली होती. तर फ्लॉवर आणला होता रात्री मिस्टरांनी, तर तोच मी म्हणाले तर ह्याचीच भाजी करू आज. तर इथे मी फ्लॉवर क्लीन करून म्हणजे कट करून बारीक पीसमध्ये गरम पाण्यामध्ये हळद आणि मीठ असतं ना ते मी ॲड केलेलं आहे. आणि त्या गरम पाण्यामध्ये थोडा वेळ फ्लॉवरचे तुकडे असेच ठेवले आहे. आणि इथे तुम्ही हर्षची मस्ती बघू शकता, तो काही माझी पाठ सोडतच नाही हल्ली, काय माहिती बर्थडे झाल्यापासून ना तो कोणाकडे सहसा जात नाही, म्हणजे माझ्याकडेच तो येतो आणि काम करताना सुद्धा काहीच करून देत नाही. तर इथे मी भाजी करण्यासाठी कढईमध्ये 1.5 ते 2 पळी तेल घेतलं आहे आणि बटाट्याचे बारीक तुकडे करून घेतले आहे, तर ते मी फ्राय करून घेते तेलामध्ये. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान चव येते या भाजीला अशा पद्धतीने केल्यावरती. आणि फ्लॉवर जे मी पाण्यात ठेवलं होतं ना त्या पाण्यातून काढल्यानंतर मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ फ्लॉवर धुवून घेतला आहे, कारण कीड वगैरे असते ना तर ती गरम पाण्यात टाकल्यावरती क्लीन होऊन जाते. पण थोडेफार जी काही घाण लागली असेल ना तर ते पण मी वॉश करून घेते. फ्लॉवर गरम पाण्यात ठेवल्यानंतर सुद्धा मी 3 ते 4 पाण्याने वॉश केला आहे. त्यानंतर फोडणीला कांदा, टोमॅटो आणि हिंग ॲड केलेला आहे. मी जिरे मोहरी शक्यतो कधी कधी नाही ॲड करत, पण सिंपल अशी भाजी छान लागते. आणि आलं लसूण पेस्ट होती माझ्याकडे, तर ती सुद्धा मी इथे ॲड केली आहे, साधारण 1 चमचा, एक छोटा चमचा, आणि खूप छान चव येते.
मी आलं लसूण मिरची पेस्ट करून ठेवली होती, पण ती संपली होती म्हणून मी रेडीमेड आणून ठेवते, तर ती मी ॲड केली आहे. त्यानंतर चवीनुसार तिखट ॲड केले आहे. वरण भात करणार होते जेवणामध्ये दुपारच्या, तर म्हणून म्हटलं जरा भाजी जरा अशी झणझणीत तिखट करावी म्हणून इथे मी 2 चमचे लाल तिखट ॲड केलं आहे. आणि इथे कांदा लसूण मसाला सुद्धा मी ॲड केला होता. आणि इथे फ्राय केलेले बटाट्याचे काप सुद्धा मी ॲड केला आहे.
कोबी आणि.
तर मिस्टरांनी डबा वगैरे भरून ते निघून गेले. मला शूट नाही करता आलं भाजीचं वगैरे रेसिपी, आणि मी टिफिन कसं मिस्टरांना भरून देते, तयार करते, ते सुद्धा मी नाही शूट केलं. आणि इथे मिस्टर गेल्यानंतर आम्ही दोघं वर आलो. ॲक्च्युली आम्ही दोघं मिस्टरांना खाली सोडायला जातो. हर्षला सवय झाली आहे, खाली पप्पांसोबत जातो आणि मी घ्यायला जाते नंतर. आणि इथे मी सगळं आवरायला घेतलं आहे. तर इथे गादी खूप जड आहे, अक्षरशः तुम्हाला सांगते 2-3 माणसं उचलायलाच लागतात, तर अशी एवढी जड आहे ती गादी. तर इथे नेहमी मिस्टर काढतात गादी, पण त्यांना आज उशीर झाला म्हणून मी फोल्ड केली आहे गादी. कशी बशी फोल्ड करते ती, जड आहे खूप. तर त्यानंतर इथे मी जी बेडशीट असते ना ती इथे मी ह्याच्या गादीवरती अंथरते, कारण बसण्यासाठी पण कोण आलं पाहुणे वगैरे तर बसण्यासाठी पण सोय होऊन जाते. अशा पद्धतीने मी अरेंज करून ठेवते आणि दिसायला पण व्यवस्थित दिसते, म्हणून मी बेडशीट असते ना ती इथे मी अंथरून घेतली आहे गादीवरती. आणि इथे तुम्ही हर्षची मस्ती बघताय ना, तर अशा पद्धतीने त्याला खेळवत खेळवत मला काम करावं लागतं. तर त्याला इथे मी खेळवत होते आणि त्याचा आवडता डबा झाला आहे सध्या. खेळणी वगैरे नाही घेत तो, पण डबे वगैरे तो खेळायला घेतो. तर इथे बिस्किटांचा डबा खेळायला घेतला होता आणि त्याला बघता बघता मी इथे सगळा जे काही पसारा वगैरे होता ना कपड्यांचा वगैरे किंवा बेडशीट चादर हे सगळं मी इथे घडी करून ठेवलं आहे, व्यवस्थित ठेवते. आणि अशीच सुरुवात होते. सध्या माझं काही रुटीन ठरलेलं नाही आहे की जेणेकरून मी तुमच्यासोबत शेअर करेन, पण माझ्याने शक्य होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर काही आयडियाज वगैरे असतील तर प्लीज माझ्यासोबत शेअर करा, जेणेकरून मी स्वतःमध्ये बदल करून घेईन. आणि त्यानंतर सगळं आवरावर झाल्यावरती इथे मी कचरा काढायला घेतला होता आणि इथे सगळा पसारा वगैरे सगळी बिस्किटांची पाकिटं आहे ना, बिस्किटांचे हे पाउचेस वगैरे सगळं हर्षने पसरवलं होतं. तर ते मी एका डब्यामध्ये ठेवलं, त्या डब्यामध्ये. आणि त्याची खेळणी, सध्या त्याची खेळणी काय पाण्याच्या बाटल्या, बिस्किटाचे डबे किंवा मग टिफिन मिस्टरांचा ते घेतो खेळायला. भांडी म्हणजे त्याला खूप भांडी वगैरे खेळायची आवड आहे. पावडरचा डबा सध्या तो घेतोय आणि सगळी पावडर अक्षरशः तो पसरवून ठेवतो सगळीकडे, सगळ्या फरशीवरती. त्यानंतर मी किचनमधला सुद्धा कचरा वगैरे काढून घेतला. तर शक्यतो मिस्टर असल्यावरच कचरा वगैरे काढते, पण आज जरा लेट झाला, म्हणजे लवकर उठून सुद्धा लेट झाला होता, कारण हर्ष पण लवकर उठला होता. आणि सध्या तो 2 दिवस झाले 6:45 7 वाजता उठतो, नंतर तो झोपतो, पण बराच वेळ झोपतो. त्या वेळेत म्हणजे कपडे वगैरे होतात. तर इथे कचरा वगैरे काढल्यानंतर परत हर्ष आला होता सोबत, म्हणून त्याला आधी बघितलं, काही शूट नाही केलं त्यानंतर. आणि हर्ष जेव्हा झोपला होता ना तेव्हाच मी कपडे वगैरे धुवून ठेवले होते. आणि भांडी आणि किचनचं क्लिनिंग वगैरे आई आल्यावर मी करते. तर हर्ष उठला, मी कपडे वाळत टाकतानाच हर्ष उठला होता आणि त्याला घेऊनच मला कपडे वाळत टाकावे लागले. तर कपडे वाळत टाकले आणि अक्षरशः इतका पाऊस पडतोय ना की 2-3 दिवसांचे कपडे सुद्धा सुकत नाहीयेत. तर तुमच्याकडे सुद्धा एवढाच पाऊस आहे का? तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि पावसाळा आवडतोच, कोणाकोणाला आवडतो ते सुद्धा मला कमेंट करून सांगा हा. आणि पावसाळा मला सुद्धा आवडतो, पण कपड्यांचा इतका वैताग येतो ना मला, कपडे अक्षरशः सुकत पण नाही. बाहेर पण तेवढेच कपडे आणि घरात सुद्धा मी तेवढेच कपडे सुकवते. कपडे मी खुर्च्यांवरती वगैरे, हर्षचे कपडे मी सुकवते खुर्च्यांवरती आणि जास्तीत जास्त कपडे हर्षचेच असतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि काही सजेशन असेल, काही आयडियाज असतील तर प्लीज माझ्यासोबत ते शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी.